विधानसभा निवडणूक आता अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली असल्याने विविध राजकीय पक्षातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. विधानसभेकरिता उद्धव सेनेकडून पूर्वमधून राजू वैद्य तर पश्चिममधून राजू शिंदे यांच्या नावाची चर्चा आहे. या सगळ्यांमध्ये मध्यमधून डॉक्टर शोएब हाशमी यांनी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी राजकीय मंडळींशी भेटीगाठी देखील सुरू केल्याचे कुजबूज सुरू आहे.
आपल्या चॅनलच्या माध्यमाने जसं आपण सांगितले, आताच लोकसभाचे निवडणूक संपलेले आहे. त्यापूर्वीच मी उद्धव साहेबांना भेटलो होतो, एक वर्षापूर्वी भेटलो होतो आणि तेव्हा त्यांच्याशी जेव्हा आमचं बोलणं झाला, मला जसं कळलं त्यांचा स्वभाव वगैरे आणि त्यांचे विजन, मी तेव्हापासून त्यांच्यासोबत जुळलेलं आहे आणि लोकसभामध्ये आम्ही त्यांचा India अलायन्सचा आणि आमच्या पार्टीचं काम केलेलं आहे. आता विधानसभेचे इलेक्शन 2-3 महिन्यानंतर आहे, तर त्याची आम्ही तयारी करू लागले. आता
सर, आपण उद्धव साहेबांबरोबर जुडलेले आहात. शिवसेना पक्षाची मागची पार्श्वभूमी जर बघितली तर खास करून मुस्लिम अल्पसंख्याक समाज हा शिवसेनेच्या विरोधातला खूप मोठा समाज आहे. शिवसेनेने अल्पसंख्याक समाजाच्या विरोधात काम केलेलं आहे, ही एक भावना झालेली आहे आणि आपण शिवसेनेकडून शिवसेनेबरोबर जुडलेले आहात, काय वाटतं?
सर्वप्रथम शिवसेना पार्टीने कधीच मुस्लिम लोकांच्या विरोधात काम केलेलं नाही आणि शिवसेना पार्टी कधी मुस्लिम लोकांच्या विचाराच्या विरोधात नव्हती. जे काय स्टेटमेंट येत होते ते पॉलिटिकल स्टेटमेंट असतात, कोणतीही पार्टी ते स्टेटमेंट देऊ शकतात, कोणताही लीडर ते स्टेटमेंट देऊ शकतात. हे मला खात्री आहे की शिवसेना हे सर्वांना घेऊन चालणारी पार्टी आहे. जसे उद्धव साहेब नेहमी म्हणतात की त्यांचं हिंदुत्व जे आहे, आमच्या पार्टीचं जे हिंदुत्व आहे ते चुली पेटणारा हिंदुत्व आहे, घरी पेटणारा हिंदुत्व नाही. तर हे चुकीची बातमी आहे, चुकीचे बोलणं आहे की हे मुस्लिम लोकांचे विरोधात आहे. आमची पार्टी हे सर्वांना साथ घेऊन चालणारी पार्टी आहे.
सर, आपण ज्या समाजातून येतात त्या समाजाचा शिवसेनेकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि दुसऱ्या पार्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन, खास करून काँग्रेस पक्षाकडे बघण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह आहे, शिवसेनेकडे बघण्याचा दृष्टिकोन निगेटिव्ह आहे. आपण उच्च शिक्षित आहात आणि आपण शिवसेनासारख्या पक्षाची निवड करताय, यामागचं गूढ काय आहे?
आपण जर बघितलं असेल, जर आपण स्टडी केलेली असेल लोकसभाच्या इलेक्शनची, तर पूर्ण Maharashtra मध्ये, India समेत पूर्ण Maharashtra मध्ये सर्व मुस्लिम समाजाने, सर्व समाजाने, फक्त नाही मुस्लिम, सर्व समाजाने मिळून भरभरून India अलायन्सला, शिवसेनाला, काँग्रेसला, NCPला, सर्व पार्टीचे जे उमेदवार होते त्यांना भरभरून वोट दिलेला आहे, मतदान केलेलं आहे. मी स्वतः कोणताही जातीवाद किंवा असा धर्माविषयी बोलणं टाळतो आणि मी या जातीवादला मानत नाही. मी स्वतः एक डॉक्टर आहे आणि मला असं वाटते की जातीवाद हे आमच्या सोसायटीमध्ये जे पसरत आहे ते चांगला नाही आमच्यासाठी. आणि मी थोडासा याने बोलता बोलता हे बोलू इच्छितो हिंदीमध्ये, कारण ते तुमचे जे ऐकणारे असेल ते हिंदीसुद्धा बघणार आहे. तो ये जातिवाद की जो चीज़ है हमारे समाज के अंदर जो फैलाई जा रही है ज़्यादा करके ये बीजेपी की तरफ से और बीजेपी के कुछ जो टीम हमारे पार्टीज़ यहाँ छोड़ी हुई है उनके ज़रिए, तो मुझे नहीं लगता है कि ऐसा कोई जातिवाद की चीज़ है. कोई भी मुसलमान शिवसेना को जातिवादी पार्टी बोलकर नहीं देखता है, ना ही शिवसेना कोई ऐसा किसी को कम करके या आइसोलेटेड करके देखती है. उसी वजह से पूरे Maharashtra में महाविकास आघाड़ी के 31 MPs out of 48 चुनकर आए हैं. तो मुझे लगता है कि लोग अब समझ चुके हैं, वक्त बदल चुका है और अभी लोग सब मिलजुल कर रहना चाह रहे हैं. सब लोगों का टारगेट है कि उनकी बेसिक नीड्स जो है रोटी, कपड़ा, मकान और उसके साथ साथ एजुकेशन और हेल्थ, इन चीज़ों पर बात की जाए. और ऐसी ही बातों के लिए मैं पार्टी के साथ जुड़ा हूँ, सदैव उन पार्टी के साथ काम करता रहूँगा, लोगों के लिए काम करता रहूँगा. जातिवाद की हमारे पास कोई जगह नहीं है.
सर, जैसा अभी आपने कहा है, बीजेपी के साथ की जो पार्टियां है वो जातिवाद फैला रही है. बीजेपी के साथ की कौन सी पार्टियां है जो जातिवाद फैला रही है?
मैं किसी पार्टी का नाम लेकर किसी को ब्लेम नहीं करना चाहूँगा. हमारे सुनने वाले जो दर्शक है वो काफ़ी समझदार है, <clears throat> वो खुद देख लेंगे कि बीजेपी के साथ डायरेक्ट और इनडायरेक्ट कौन काम कर रहा है.
सर, अगर पार्टी तुम्हाला जर तिकीट देते, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं तुम्हाला तिकीट दिलं, मशाल तुम्ही हातात जर घेतली, सगळ्यात पहिले प्राधान्य देण्याचे सारखे कामं काय आहेत? कारण की तुम्ही स्वतः डॉक्टर आहात, सगळ्या गोष्टीची जाण आहे, उच्च शिक्षित आहात, काय सांगाल?
जसं मी तुमच्याशी आता बोललो <clears throat> की माझा प्रथम जे असेल ते पहिले तर तुम्ही सांगितले की जर पार्टीने तिकीट दिला तर ते पार्टीचा डिसिजन असेल. जेव्हा पार्टीचा आदेश येईल, पार्टीच्या वरिष्ठांनी असा डिसाईड केला तर मी त्याचं पालन करेल. आणि माझी इच्छा आहे की जर मी लोकांमध्ये गेले आणि निवडून आलो आणि हे चान्स मला भेटला तर आमचे पार्टीचं जसं आहे तसंच माझ्याही विजन आहे की सर्वप्रथम जसं मी सांगितलं रोटी, कपडा, मकान, म्हणजे लोकांना जे बेसिक सुविधा पाहिजे असते, जे रोजगार पाहिजे, जे त्यांना राहायची जे सोय असते, जसा खूप सारे लोक आहे त्यांना घर नाही, त्यांना जॉब नाही, ते आमच्या प्राथमिक इसमें रहेगा करने के लिए. और दूसरा, जैसे मैं डॉक्टर हूँ तो सबसे पहले मुझे मालूम है कि हेल्थ के लिए क्या क्या चीज़ों की ज़रूरत है, हेल्थ में क्या काम किए जा सकते हैं.